तर आज आपण बनवणार आहोत बेसनपासून मस्त असं जाळीदार होणारा dhokla. ही रेसिपी तुम्ही बघितल्यानंतर तुमचा बेसनचा dhokla आहे तो कधीच खराब होणार नाही, एकदम अचूक बनणार आहे. ही माझी 100% तुम्हाला गॅरंटी आहे. आणि इथे जो मी मेजरमेंट सांगितलेला आहे ना तो एकदम परफेक्ट आहे. तुम्ही ह्या जर मेजरमेंटमध्ये बनवलात ना तुमचा dhokla एकदम परफेक्ट होणार आहे. आणि त्याचबरोबर मी इथे एक चटणीसुद्धा सांगितलेली आहे, एकदम स्पेशल चटणी आहे. जर ही चटणी तुम्ही बनवलात ना तुमचा ढोकळ्याला अजून जास्त चव येणार आहे. आणि जर चटणीच जर चांगली असेल ना तर dhokla खायला तर खूप मजा येते. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक मिक्सर जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण 2 चम्मच साखर घालून घेऊयात. त्यानंतर इथे आपण थोडंसं मीठ घेतलेलं आहे पाव चम्मच आणि इथे मी सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे पावपेक्षा थोडं कमी. याच्या जागी तुम्ही 1 चम्मच लिंबाचा रससुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एकदम थोडंसं हिंग घेतलेलं आहे आणि आता आपण 1 चम्मच तेल घालून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी 4 चम्मच होईल एवढा मी पाणी घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सरचं भांडं आहे ते लावून घेऊयात. झाकण आहे ते आता ओपन करून घेऊयात. तर इथे बघू शकता अशा पद्धतीचं आपलं पाणी आहे ते तयार झालेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात. त्यानंतर आता आपण बेसन घेणार आहोत ह्या बाउलमध्ये. इथे मी 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी पाव चम्मच हळद घेतलेली आहे. आणि जे आता आपण साखरेचं जे मी पाणी तयार करून घेतलं होतं ते घालून घेणार आहे. त्यानंतर आता आपण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेणार आहोत. इथे मी शेवटी तुम्हाला सांगणार आहे की मला किती इथे बॅटर मिक्स करायला पाणी लागलेलं आहे ते. जेवढं तुम्ही चांगलं मिक्स कराल ना तेवढं तुमचा dhokla आहे तो छान असा फुलला जातो. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे सबस्क्राईब केलं असेल त्याने लाईक नक्की करा, त्याने मला खूप असं मोटिवेशन मिळतं. तर इथे मला बघू शकता अर्धा ग्लास आहे ते पाणी लागलेलं आहे आणि बॅटरचा थिकनेसपणा बघू शकता अशा पद्धतीचा आपल्याला ठेवायचा आहे. तर आता आपण झाकण लावून 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवूयात. तर आता आपण इथे ज्या भांड्यामध्ये आपण dhokla करणार आहोत स्टीम, त्या भांड्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे सर्व साईडने. तर आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण चेक करूयात.
तर इथे मी एक इनो घेतलेला आहे, इनोचा सॅशे घेतलेला आहे आणि एक्सपायरी डेट वगैरे चेक करून घ्यायचे आहे, त्यानंतरच इनो घालायचा आहे. तर इथे मी अर्धा चम्मच आहे तो इनो घालून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी. आणि असं आता आपण 1 मिनिटभर मिक्स करून घेऊयात. अगदी मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढा आपण हे मिक्स करणार ना तेवढा आपला dhokla आहे तो अगदी मस्त फुलला जातो. तर इथे माझं आता बघू शकता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. जर तुम्हाला तेल नसेल लावायचं तर तुम्ही इथे बटर पेपर देखील लावून घेऊ शकता. आणि आता आपण सर्व साईडने हे घालून घेतलेलं आहे, मस्त असं आपलं घालून झालेलं आहे.
आता हे आपण स्टीम करायला घेऊयात. तर इथे मी एक स्टीमर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. एक पेलाभर मी इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर हे आता आपण dhokla आहे तो 20 मिनिटं स्टीम करून घेऊयात आणि झाकण लावून घेऊयात. आणि 20 मिनिटानंतर आपण चेक करून घेणार आहोत. आणि गॅस आपण अगदी मीडियम फ्लेमवरती ठेवायची आहे. तर इथे बघू शकता आपली 20 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण dhokla चेक करून घेऊयात. एक टूथपिकने आपण चेक करून घेणार आहोत. तर इथे मी एक टूथपिक घेतलेली आहे आणि आता आपण चेक करून घेऊयात. तर बघू शकता इथे आपली टूथपिक आहे ते एकदम क्लीन आलेली आहे. तर आपला dhokla आहे तो तयार झालेला आहे.
तर आता आपण dhokla आहे तो थंड करून घेऊयात. तर dhokla आहे तो थंड होतोय तोपर्यंत आपण इथे तडका करून घेऊयात. तर इथे मी 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच राय घेतलेली आहे. राय बघू शकता मस्त अशी फुलली गेलेली आहे. त्यानंतर इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मध्ये कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर काही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे मी पाणी घालून घेत आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी साखर घेतलेली आहे अर्धा चम्मच. आता आपण छान अशी उकळ काढून घेऊयात. तर बघू शकता छान असा मस्त असा कड आलेला आहे. हे आपण पाणी आहे ते असं आटवून घ्यायचं आहे. बघू शकता इतपत आपण पाणी आहे ते आटवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा लिंबाचा रस घालून घेणार आहे. शेवटी जर लिंबाचा रस घातलात ना ढोकळ्याला खूप छान अशी टेस्ट येते. थोडंसं आता 1 मिनिटभर आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत 1 मिनिटानंतर. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि आपला इथे पाणी देखील तयार झालेलं आहे. आणि आता आपला dhokla देखील थंड देखील झालेला आहे. तर आता आपण कापून घेऊयात.
जेवढे आपल्याला स्लाइस करायचे आहेत तेवढे आपण स्लाइस करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा dhokla आहे तो आपला इझिली कापला जात आहे. अशा पद्धतीने आपण हलुवार कापून घ्यायचा आहे. जर इथपर्यंत माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर इथे मी तुम्हाला dhokla आहे तो काढून दाखवते. बघू शकता मस्त आपला dhokla आहे तो इझिली निघालेला देखील आहे आणि मस्त असा जाळीदार झालेला आहे. तर आता आपण वरून तडक्याचं पाणी घालून घेऊयात आणि जेवढा तुम्ही पाणी घालाल ना तेवढा तुमचा dhokla आहे तो एकदम सॉफ्ट होतो आणि खायला देखील खूप छान लागतो. अशा घशाला खवखवपणा येत नाही, एकदम खूप सॉफ्ट होतो. तर इथे आता आपलं पाणी देखील घालून झालेलं आहे. तर आपला dhokla आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि बघू शकता खूप छान असा dhokla आपला तयार झालेला आहे. अगदी मार्केटमध्ये भेटतो त्याच पद्धतीचा आपला dhokla आहे तो इथे तयार झालेला आहे. आता आपण सिक्रेट चटणी करायला घेऊया. तर इथे मी थोडासा पुदिना घेतलेला आहे, त्यानंतर आपण कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत तिखट आणि कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 तुकडे आळ्याचे घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ थोडंसं घेतलेलं आहे. आता आपण हे स्पेशल dhokla घालून घेऊयात. हाच तो एक सिक्रेट आहे, त्याने आपली चटणी आहे ते खूप छान होते. आणि इथे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक अशी चटणी करून घेऊयात, वाटून घेऊयात. तर इथे बघू शकता मस्त अशी चटणी आहे ती आपली तयार झालेली आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे आणि खूप छान अशी चवीला देखील अप्रतिम अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही माझी आजची नवीन रेसिपी तुम्हाला? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की करा.
100% तुमचा dhokla आहे तो असाच होईल. अजून जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि फ्रेंड्स फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.